तर नमस्कार मित्रांनो, फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळे आणि नवनवीन रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते एकदम साध्या सोप्या गावरान पद्धतीने बनवलेले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय बनवायचं तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत कांदा भजी आणि त्याचबरोबर पाव. तर कांदा भजी पाव हे कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर चला आपण आता कांदा भजी कशी बनवायची व्हिडिओला करूया लगेच सुरुवात.
भजी बनवायला आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. तर एवढी आम्ही हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही हिरवी मिरची आता धुवून घ्यायची आधी पाण्याने, आणि पाण्याने धुवून झाल्यानंतर मग काय करायचं आहे तर मिक्सरमध्ये आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर भजी बनवण्यासाठी हिरवी मिरची वापरल्याने आणखीन चवदार आपली भजी तयार होते, त्याच्यामुळे आम्ही हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आता धुवून झालेले आहे आणि ही मिरची आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
तर भजे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा आणि हा कांदा आपण आता बारीक चिरून घेणार आहोत.
तर पहा मित्रांनो, आम्ही 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत आणि हे थोडे मोठ्या साईजचे कांदे आहेत. तर आता हे एकदम बारीक चिरायचे आहेत.
तर मित्रांनो, भजी बनवण्यासाठी आपण लहान चिरून घेणार आहोत. तर असा एकदम बारीक आणि उभा चिरायचा आहे कांदा. तर आपला कांदा चिरून झालेला आहे आणि आता आपण कोथिंबीर कापून घेणार आहोत. तर कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. तर कांदा आणि कोथिंबीर आपली कापून झालेली आहे आणि आपण आता पीठ मळून घेणार आहोत. तर एका टोपामध्ये आपण आता पीठ मळून घेणार आहोत.
तर आता हे बेसन पीठ मळायचं आहे आणि इथे कोथिंबीर पण बारीक चिरून ठेवलेली आहे.
तर आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता पाणी टाकणार आहोत.
तर यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे. तर हे थोडं आपल्याला पातळ मळावं लागतं.
तर यामध्ये आपण थोडीशी मोहरी टाकणार आहोत.
तर मित्रांनो, मोहरी वापरल्याने चांगलीच आपल्या कांदा भजीला टेस्ट येईल चांगलीच मोहरी वापरल्याने. तर पीठ आता मळून होत आलेलं आहे. तर पहा, आपल्याला कांदा भजी बनवण्यासाठी घट्ट पीठ मळायचे आहे.
तर यामध्ये आपण आता मिरची टाकणार आहोत. तर मिरची आपण बारीक दळून घेतलेली आहे.
आणि मित्रांनो, या मिरचीमध्ये आम्ही जिरी टाकलेले आहे, तर जिरीसुद्धा यामध्ये बारीक केलेलं आहे.
आणि यामध्ये आपल्याला तो मीठ टाकायचं आहे.
तर हे आम्ही बारीक मीठ घेतलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला बारीक मीठ वापरायचं आहे, म्हणजे ते लवकर विरघळते.
तर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण खायचा सोडा टाकणार आहोत. तर थोडासा सोडा यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण थोडीशी हळद पावडर टाकणार आहोत.
तर एवढे मित्रांनो हळद पावडर घेतलेले आहे आणि आता हे सुद्धा मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत.
तर मित्रांनो, आता आलं लसूण पेस्ट आम्ही यामध्ये टाकणार आहोत आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. मित्रांनो, पातळ असते आलं लसूण पेस्ट आणि याने सुद्धा एकदम भारी टेस्ट येते.
तर आपली चूल पेटलेली आहे आणि त्यावरती आपण आता कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं आहे.
तर यामध्ये आता तेल तापायला ठेवायचं आहे आणि तेल तापल्यानंतर मग बनवायचे आहेत. तर आधी तेल तापायला ठेवणार आहोत आणि आपलं पीठही मळून झालेलं आहे आता. तर मित्रांनो, आता तेल तापलेलं आहे आणि आता भजी सोडायला सुरुवात करायची आहे. तर पहा, आपले हाताने असे सोडायचे आहे. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे सोडायचे आहेत. आणि हे तेल मीडियम असं तापल्यानंतरच सोडायचे आहे, म्हणजे भजी ही चांगली तयार होते.
तर पहा मित्रांनो, भजी आपल्याला थोडे दमानेच भाजायचे आहेत, थोडे लालसर होईपर्यंत भाजायचे म्हणजे चांगले होतात.
तर भजी आपले भाजून तयार झालेले आहेत आणि ते आपण आता काढून घेणार आहोत. तर एकदम असे लालसर झालेले आहेत.
आणि आता हे तळून झाल्यानंतर पुन्हा कढईमध्ये सोडायचे आहेत. तर एकदम लालसर झालेले आहेत आणि कांदा टाकल्याने खूपच भारी असे छान एकदम भारी तयार होतात. तर एकदम मऊही झालेले आहेत. तर पहा एकदम मऊ भजी तयार झालेले आहे. तर आपण आता हे सगळे भजी असेच बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो आमचे आता कांदा भजी तयार करून झालेले आहे. तर पहा खूप भारी अशी कांदा भजी तयार झालेले आहे. तर लालसर अशी आम्ही कांदा भजी बनवलेले आहे आणि एकदम मऊ झालेले आहे. तर पहा एकदम मऊ अशी कांदा भजी तयार झालेली आहे. त्याचबरोबर पावसुद्धा आम्ही आणलेले आहेत. तर मित्रांनो ही कांदा भजी एकदम सोप्या पद्धतीने आज आम्ही बनवलेली आहे. तर मित्रांनो या चॅनलवरती आम्ही तुमच्यापर्यंत अशाच प्रकारचे वेगवेगळे रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले असतात. तर मित्रांनो तुम्हाला आमचे आजचा कांदा भजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्रांना. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती आम्ही अशाच प्रकारचे गावरान रेसिपी व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.